नमस्कार. सकाळचा भोंग्यामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. गाणं ऐकलं असेल मित्रांनो, झाला दसरा आली दिवाळी, झाला दसरा आली दिवाळी, दसरा झाला दिवाळी झाली. आता झाली निवडणूक, झालं इलेक्शन, आला शिमगा, अशी म्हणायची आता पाळी सुरू होणार आहे. मित्रांनो, काल दिवसभर फोन, दोन दोन तासाला एक एक तासाला फोन. कोण म्हणतं मी इकडून बोलतो, कोण म्हणतं मी तिकडून बोलतो, कोण म्हणतं ह्या शहरातून बोलतो, कोण म्हणतं त्या शहरातून बोलतो. असा तुमचा का गैरसमज झाला की मला राजकारणातलं कळतं? मला जर राजकारण कळालं असतं तर असं उघड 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 मात्यानं असं काही बोललोच नसतो ना मित्रांनो. खरं राजकारण ज्याला कळतं तो बोलत नाही, लक्षात ठेवा, तो करून दाखवतो. आणि मी बऱ्याच दिवसापासून ऐकत होतो, black money, black money, black money, काळा पैसा, काळा पैसा, काळा पैसा. पर मलाही प्रश्न पडायचा, मी सारखं विचार करायचा, काळा पैसा असतो काय? आणि माझा समज होता की काळा पैसा म्हणजे काळ्या भोर तो नोटा, जुन्या नोटा, त्याला काळा पैसा म्हणत असतील. इथं तर नोटा कडक कडक दिसत होत्या. <clears throat> सोशल मीडिया, टी व्ही, एवढी बॅग सापडली, <clears throat> एवढ्या कोटीच्या बॅग सापडल्या, तेवढ्या कोटी मिळाले, या नेत्याला पकडलं, त्या नेत्याला पकडलं, हितेंद्र ठाकूर आणि तावडेला पकडलं, अजून कुठल्या शहरात कोणत्या आमदाराला पकडलं, कुठल्या खासदाराला पकडलं, कुठल्या नेत्याला पकडलं, हा सम्राटाला पकडलं, त्या सम्राटाला पकडलं. ही लोकशाहीची क्रूर चेष्टा आहे मित्रांनो. सत्तामधून संपत्ती आणि संपत्तीमधून पुन्हा सत्ता, हे चक्र नाही संपणार.
आणि ज्यांना काही वाटप झालं वाटप झालं वाटप झालं चर्चा झाली, <clears throat> हा विकला गेला, तो विकला गेला, कोण विकल्या गेलं, तर नेते विकल्या गेले, मतदार नाही. माझा मतदार राजा दरवाजे उघडे ठेवून वाट बघत होता लक्ष्मी दर्शन कधी होते, पण शेवट काही लोकांचं दर्शन दर्शन झालंच नाही. दरवाजे सताड, मला इतके फोन आले, म्हणले दादा आम्ही तीन दिवसांनी दरवाजे उघडे ठेवून बसलो. हे तुम्ही सातत्यानं सांगत होतात की लक्ष्मी दर्शन होणार आहे, दरवाजे उघडे ठेवून बसा. लक्ष्मी ही लक्ष्मी गेली कुठं? ही लक्ष्मी गेली धनदांडगेन जात दांडग्यांच्या घशामध्ये. नेते संभ्रमात आहेत, म्हणून काही काही नेत्यांनी तर ठरवलं स्वतःच वाटायचं, त्रास नको डोक्याला. <laughs> कारण या लोकप्रतिनिधीकडे पैसा द्यावा तर तो लोकप्रतिनिधी विचार करतोय. मी दोन चार नगरसेवकांना फोन केला, अरे म्हणलं काय लक्ष्मी दर्शन? दादा म्हणले झाले, पण शेवटी माझी महानगरपालिका म्हणले दोन तीन महिन्यात, आणि मला पैसा लागेल का नाही खर्च. आता महानगरपालिका सुद्धा लढायला कमीत कमी पन्नास लाख एक करोड रुपये लागतात मित्रांनो. एका नगरसेवकाला पडायला एक करोड लागतात, पन्नास लाख लागतात. म्हणजे अजून रत्नाकर औसेकरला एक करोड आकडा लिहिता सुद्धा येत नाही. <clears throat> एवढं भ्रष्ट राजकारण आहे, एवढा पैशाचा बाजार आहे. आणि काही राजकारण्याला वाटतं की आम्ही पैशाच्या जीवावर काही करू शकतो. कित्येकांनी मला बोलून दाखवलं फोनवर की म्हणले काळजी करू नका, शेवटचे तीन दिवस आपले आहेत. शेवटचे तीन दिवस तुमचे म्हणजे काय? पण तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला कल्पना की ते पैसा गेला खालीपर्यंत. माझे सूत्र मला मिळाली माहिती अशी की तो पैसा खाली मतदारांपर्यंत गेलाच नाही. पाणी अडवा पाणी जिरवा, पैसा अडवलेला आहे, नेत्याला जिरवलेलं आहे, हे लक्षात ठेवा. आता यात महाराष्ट्रातला कोणता कोणता नेता जिरणार आहे, कोणत्या कोणत्या मोठ्या नेत्याला धक्का बसणार आहे, हे तुम्हाला तेवीस तारखेला दुपारपर्यंत कळणार आहे. आणि मग यांचा काळा पैसा कुठं गेला? आणि असं म्हणतात ना की पदरात पडलं आणि पवित्र झालं. तर कित्येकांनी मला विचारलं, म्हणजे आम्ही आम्हाला जर पैसे द्यायला आले तर आम्ही घ्यावा का? तो काळा पैसा आहे.
आता मी काय उत्तर देणार त्यांना? पदरात पडलं आणि पवित्र झालं. अहो, जरी तो त्यांच्यासाठी काळा पैसा असला तर तुमच्यासाठी तो पांढराच आहे. आज तुमच्याकडे भ्रांत आहे की उद्या गोडे तेल आणायचे, गहू आणायचे, ज्वारी आणायचे, घर घरातला किराणा भरायचा, मुलाची फीस भरायची आहे, हॉस्पिटलचा खर्च आहे. तुम्ही त्याला काळा कसा म्हणू शकता? ब्लॅक मनी कसं म्हणू शकता? तुमच्यासाठी ती लक्ष्मीच आहे, ती काळा पैसा आहे, तर तुमच्यासाठी पांढरा आहे. आणि ज्यावेळेस ते हस्तांतर होतं तुमच्याकडून, त्या भ्रष्ट नेत्याकडून तुमच्याकडे, त्यावेळेस ते आपोआप त्याचं रूपांतर लक्ष्मीमध्ये होतं. यात पाप काय? आता निवडणूक संपलेली, आता जरा माणसानं स्पष्ट बोलायला शिकलं पाहिजे. आणि हेच जर लोकशाहीला घातक आहे, हे जर ही जर खरी <clears throat> लोकशाही आहे की सत्तामधून संपत्ती आणि संपत्तीमधून पुन्हा सत्ता, तर येणारी शंभर वर्ष सुद्धा ही भ्रष्ट राजनीती बदलू शकत नाही. उलटा पालत व्हावी लागेल, भूकंपासारखा प्रलय व्हावा लागेल की क्षणात <clears throat> करोडाचा मालक रस्त्यावर आला पाहिजे. हे निसर्ग आहे मित्रांनो. आणि जिथं आती आहे तिथं माती आहे, लक्षात ठेवा. कारण ज्यावेळेस अनिती, भ्रष्टाचार, कारण एकोणीसशे त्र्याण्णवचा भूकंप मी माझ्या प्रत्यक्ष नजरेनं अनुभवला आणि चित्रीकरण केले, टिपलेलं आहे मी. आणि त्या दिवशी मला पैशाचं महत्त्व कळालेलं आहे. ज्यावेळेस मी किल्लारीला भूकंपामध्ये गेलो, बघितलं सकाळी सकाळी पावणे पाच वाजता, तर प्रेतांचा सडा पडलेला होता. एका एका माता भगिनींच्या अंगावर पन्नास पन्नास तोळे सोनं होते. असे हा ढिगाऱ्याच्या खाली हात बाहेर होते, ते हातात चक्क पाटल्या बिलवर काय नाही ते दागिने होते. क्षणात संपलेलं होतं सगळं, क्षणात. त्यामुळं कोणी काही लगेच हुरळून जायची गरज नाही आहे. विजय झाला तर पराभव झाला तर कोणी खचायची गरज नाही आहे. हे चालणार आहे. आणि या सगळ्या लोकशाहीच्या थट्टेमधून जर व्यथित कोण होत असेल, ज्याला संवेदना आहेत, ज्याला अन्यायाच्या विरोधात चीड आहे, ज्याच्यात थोडी माणुसकी आहे, त्याच माणसाला या भ्रष्टाचार राजकारणाचा वीट यायला लागलेला आहे, त्याला वेदना होत आहेत. म्हणून माझ्यासारखा एखादा भोंगा बाहेर येतोय.
काल आमचे पाखर सांगवीचे शिवदासजी भेटले होते. शिवदासजी म्हणले एक्क्याऐंशी पाच ब्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाचा हा तरुण आहे, म्हणजे जरी ते वयस्कर तर माझ्यासाठी ते तरुण आहे, कारण अजून आहे तसंच देखणं आहे, रुबाबदार व्यक्तिमत्व. त्यांनी सांगितलं की अरे दादा तुझा भोंगा उद्यापासून आम्हाला बघायला नाही मिळणार. म्हटलं का? भोंग्याचा राजकारणाचा काय संबंध आहे? भोंगा हा सर्वसामान्यांचा आवाज आहे. जोपर्यंत रत्नाकरच्या श्वासात श्वास आहे, जोपर्यंत माझ्या तोंडात दात आहेत आणि जोपर्यंत मला बोलता येते, जोपर्यंत यूट्यूब आहे, जोपर्यंत तुमचा आमच्याशी संपर्क आहे आणि जोपर्यंत जनता व्ह्युअर्स देते, जोपर्यंत जनता प्रेम करते, जोपर्यंत जनता आपला व्हिडिओ पाहते, तोपर्यंत हा भोंगा चालणार. ज्या दिवशी व्हिडिओ व्ह्यूज कमी त्या दिवशी भोंगा बंद. जनतेला जर बघायचं नसेल तर मी कशाला चालू? कारण मी माझे दोन तास रोज का खर्च करू? आज क्षणाक्षणाचं आयुष्य माणूस जगण्याचा प्रयत्न करतोय, त्या माझ्या अमूल्य जगण्याच्या आयुष्याच्या क्षणामधले दोन तास मी माझ्या सर्वसामान्य लोकांना अगदी मोफतपणे देतोय. यूट्यूब देतं कवड्या रेवड्या, त्याचे जर व्हॅल्युएशन केलं त्यांच्या आमच्या कष्टाचं आणि त्यांच्या आमच्या यूट्यूबवर लोकांचं, तर फार कष्ट आहे त्या क्षेत्रामध्ये. जे करतायत त्यांनी जाण त्यांना जाणवत सुद्धा असेल की आपण एवढ्यातून कसा वेळ काढून एखादा कार्यक्रम राबवावा लागतो आणि तो लोकहितार्थ, जनसेवा हितार्थ आणि लोकजागृतीसाठी त्याचा उपयोग जर करता आला तर करावा म्हणून हा भोंगा मी काढलेला आहे. आणि जोपर्यंत ह्या नागरिकांचं प्रेम आहे, जोपर्यंत व्ह्युअर्सचं प्रेम आहे, जोपर्यंत सर्वसामान्य नागरिक माझ्या पाठीशी आहे, तोपर्यंत रत्नाकर औसेकर कुणाच्या बापाला घाबरणार नाही. तुम्ही काळजी करू नका. आता कित्येकांनी मला सांगितलं <clears throat> की तुम्हाला काही केलं तर, म्हणलं काय करतील, काय करणार? मित्रांनो, राजकारण चाळीस वर्ष पाहिल्यानंतर ज्यावेळेस मी काल सोशल मीडिया हाताळत होतो <clears throat> आणि क्लिप माझ्या मोबाईलवर येत होत्या की हा नेता सापडला, तो नेता सापडला, मन व्यथित होत होतं. एवढी क्रूर चेष्टा ह्या लोकशाहीची, एवढी क्रूर चेष्टा ह्या मानवाधिकाराची, एवढी क्रूर चेष्टा ह्या समाजव्यवस्थेची. सौदा चालला होता, सौदा, अक्षरशः सौदा. हा म्हणाल तर हजार घ्या, समोरची महिला म्हणत होती बाराशे द्या, समोरचा माणूस म्हणत होता बाराशे द्या, तिकडं दीड हजार भाव निघाला, आम्हाला बाराशे, आम्हाला हजारच का, आम्हाला बाराशे पाहिजेत. हे काय प्रकार आहे?
व्यथित होऊन जातं मन. हे वाटतं की हे सगळं काय चाललेलं आहे. म्हणजे प्रामाणिकपणे कष्ट करून जगणाऱ्या माणसाला हे किती धक्कादायक आणि क्लेशदायक आहे. मी पुन्हा पुन्हा तेच बोलतोय. माझ्या माझ्या दोन तीनदा माझ्या त्या कार्यक्रमात माझं वाक्य आलेलं आहे की त्यांच्या कुत्र्याची किंमत दीड लाख आहे आणि माणसाची किंमत एक हजार आहे. आणि अशा जर पद्धतीनं मतदान विकून जर लोकशाही विकत घेण्याचा प्रयत्न होत असेल तर हे अत्यंत घातक आहे ह्या समाजव्यवस्थेसाठी. एका शहराचा प्रश्न हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी मी आज बोलतोय. आणि कोणीही सांगू नये मी फार स्वच्छ आहे, कारण सगळ्याच्या बुडाखाली अंधार आहे. काय होणार आहे पुन्हा? काय सर्वे आहे? या पोलखोलचा पोलखोलचा खरा खोल जर करायचा असेल, खरं पोलखोल करायचं असेल, पोलखोलचा पोलखोल, एक्झिट पोलचा पोलखोल, तर अनेक सर्वे हे विकल्या जात आहेत. एका सर्वे दाखवलं असतं की महायुती महायुती सत्तेत आहे, एका सर्वे दाखवलं जातं महाआघाडी सत्तेत आहे. <coughs> नंतर आम्हाला कळालं की हा सर्वे या पक्षाने विकत घेतला, तो सर्वे त्या पक्षाने, सर्वेचे सुद्धा लिलाव झालेले आहेत. बरं झालं निवडणुका एकाच टप्प्यात झाल्या. लोकसभेला जो प्रकार झाला ना, पाच पाच टप्प्यात, चार चार टप्प्यात, त्या त्या एक्झिट पोलचा बाजार झालेला, लक्षात ठेवा. तसा बाजार त्या मानाने या निवडणुकीत कमी झाला आहे. जर ही निवडणूक तीन टप्प्यात, दोन टप्प्यात असली असती, चार टप्प्यात असली असती ना, तर शंभर टक्के इथं पोलखोल झालं असतं, एक्झिट पोलचा बाजार झाला असता. सर्वे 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 असतो काय, तर शंभर लोकांची मतं घेणे आणि त्याच्यातले किती किती लोकांनी, आता समजा शंभरपैकी साठ लोकांनी सांगितलं की अमुक अमुक उमेदवार विजय होणार, की लगेच जाहीर आमच्या एक्झिट पोलचा सर्वे झाला आणि हा विजय होणार. अरे बाकी तर हे भविष्य आहे. भविष्यवाल्याला जर त्याचं भविष्य कळालं असतं तर भविष्य पाहण्यासाठी तो शंभर रुपये नसता मागितला, कारण त्याचंच भविष्य अंधारात आहे म्हणून तो लोकांना भविष्य सांगून त्याचा उदरनिर्वाह करतोय. लक्षात ठेवा, हा धंदा आहे, हा बाजार आहे, हा एक प्रकारचा व्यवसाय धंदा आहे.
अनेक ज्योतिषांचे धंदे फार जोरात चालले त्या निवडणुकीमध्ये, अनेक मंत्रतंत्र करणाऱ्याचे धंदे फार जोरात चाललेत, अनेक ठिकाणी होम हवन झालेले आहेत. कशासाठी तर कोणी तिकीट मिळवण्यासाठी केला, तर कोणी निवडून येण्यासाठी केला. काय काय होईना, चला त्यांच्या हातानं चांगलं एवढं तर पुण्यकर्म झालं, गरिबांच्या तोंडात चार घास गेले, चांगली गोष्ट आहे, वाईट काही नाही. पण ज्यावेळेस या मतदानानंतर ज्यावेळेस मी तुमच्याशी बोलतोय त्यावेळेस कुठंतरी व्यथित मनानं मला तुम्हाला सांगावं वाटतं की इथं लोकशाहीचा बाजार झालाय, बाजार. माणसं विकल्या गेलेली आणि काही काही ठिकाणी तर मतदारच बाहेर पडलेले नाही आहेत. दुपारी अडीच तीन वाजले, चार वाजले, मी मी फेरफटका मारत होतो सं संपूर्ण शहरामध्ये, तर लोक म्हणत होते अहो आम्ही दरवाजे उघडे ठेवून अजून कोणी लक्ष्मी दर्शनच झालेलं नाही, आम्ही मतदानाला जायचं कसं, आलंच नाही अजून काही, कसं मतदान करायचं, अरे काय यायचंय तुमच्याकडे? वाट पाहण्यास पाठ पाहूस तर पाच वाजले, पुन्हा रांगेमध्ये उभा राहिले, पुन्हा तास तास दीड तास लागला पुन्हा त्यांना मतदान प्रक्रिया पूर्ण करायला. कित्येकांना दर्शन झालं, कित्येकांना लक्ष्मी दर्शन नाही झालं. <clears throat> नेत्यांनी सांगितलं की तुमच्या नेत्यांकडे मी दिलेलं आहे वार्डातल्या, त्यांच्याकडून घ्या, आम्ही पोच केलेलं आहे. आणि ज्यांच्याकडे बंडल पोच केली तो नगरसेवक, तो वार्डातला फंटर, तो वार्डातला करता करविता, तो वार्डाचा भाग्यविधाता, तो वार्डाचा काय दैवत आधारस्तंभ, तो दुपारपासूनच गायब झाला, सापडलाच नाही तो. तो संध्याकाळी आठ नऊच्या पुढे आला, मतदान बंद झाल्यास सगळ्या पेट्या केंद्रावर दाखल झाल्यास तो वार्डात प्रकटला. ही लोकशाहीची क्रूर चेष्टा झालेली आहे. आणि याच्यातून <clears throat> एक माझा असा अंदाज आहे की बड्या बड्यांना धक्का बसणार. आता हे मतदान तुमचं गुपित झालेलं आहे, गुप्त मतदान आहे, पेटी बंद झालेली आहे, मशीन ऑफ झालेली आहे, आता सध्या बंद करून ठेवलेली आहे. आता ते उघडणारे बरोबर तेवीस तारखेला सकाळी, आणि तोपर्यंत हे चर्चेचं गुळाल, चर्चेचं गुऱ्हाळ, यानं एवढे खाल्ले, त्यानं तेवढे खाल्ले, असं झालं तसं झालं, याला पकडलं त्याला पकडलं, यानं याच्यावर हे केलं, त्यानं त्याच्यावर ते केलं, यानं मारलं, यानं धोडलं, या बातम्या चालूच आहेत टी व्हीवर.
हा म्हणतो मी त्याचं बघून घेतो, तो म्हणतो मी ह्याचं, कोणी काही कुणाचं बघू शकत नाही. ही लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात घटनेत अधिकार दिलेला आहे लोकशाहीचा, तो बजावण्याचा अधिकार सर्वसामान्य माणसाला ह्या जगामध्ये आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणताल आज काय दादा नाराज झाले का? होय, मी नाराज झालो. ज्यावेळेस बातम्या ऐकतो, ज्यावेळेस व्हिडिओ आले, बंडलाच्या बंडल काळा पैसा मला काल बघायला मिळाला. मग आता तुम्ही म्हणताल दादाला आले का? <laughs> मित्रांनो, व्हिडिओच्या पोस्ट आल्या आणि खरं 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 नव्या नव्या नोटाचे मोजायला लागले लोक. मग मी म्हणलं अरे यालाच, मग मी मी विचारलं अरे यालाच म्हणतात काळा पैसा. मग माझ्या मनानं सांगितलं हो यालाच म्हणतात काळा पैसा. मग आपल्याकडे आहे तो कोणता आहे? घामाचा आहे, कष्टाचा आहे. आणि जो घामानं कष्टानं कमवतो त्याला भ्यायची काही गरज नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. निळू फुले आणि दादा कोंडकेंच्या चळवळीमधले आम्ही कार्यकर्ते आहेत, लोकसेवा दल. आम्ही निळू फुले एकदा गप्पा मारत बसलो होतो. निळू फुलेंना मी भेटायला गेलो होतो. धनकवडीला त्यांचं घर होतं. सकाळ सकाळची वेळ होती, निळूभाऊ फ्रेश होते. आणि म्हणलं काय निळूभाऊ काय चाललंय? म्हणजे निळूभाऊ निळूभाऊ म्हणजे म्हणजे निळू फुले, आपले फिल्मस्टार निळू फुले. माझ्या आयुष्यामध्ये त्यांचा बऱ्याच वेळा माझ्या त्यांना भेटण्याचा योग आलेला आहे. आणि मी निळूभाऊला विचारलं, म्हणजे निळूभाऊ हे भ्रष्टाचार कधी संपणार आहे? निळूभाऊनी सांगितलं की म्हणले कलाकार, भ्रष्टाचार पार नरड्यापर्यंत आला आहे. एक वेळ अशी येणारी की पोटच्या लेकराला सुद्धा दूध पाजायला त्याची आई लाच मागेल, एवढं भ्रष्टाचाराचं रक्त आपल्या अंगामध्ये सळसळतं, भिनभिनतंय. इथपर्यंत आलाय भ्रष्टाचार. आता डुबायचीच वेळ राहिली फक्त. आणि ज्या दिवशी ही वेळ त्या दिवशी प्रलय हे निश्चित आहे. त्या दिवशी नैसर्गिक मोठा आघात निश्चित आहे. आती तिथं माती हे निश्चित आहे. दादा कोंडकेंचा सहवास लाभला. दादा कोंडकेंसोबत अनेक वेळा चर्चा करण्याचा योग आला. मी दादांना म्हणायचं, अहो दादा तो नेता स्पष्ट सांगतोय, अरे मी एवढे खाल्ले, मी तेवढे खाल्ले. मग दादाने मला सांगितलं की तू ज्यावेळेस भाषणाला उभा राहशील त्यावेळेस सांगायचं की अमुक अमुक नेता फार स्वच्छ आहे, त्यानं बिलकुल भ्रष्टाचार केलेला नाही, नाही केला म्हणलं तर लोक टाळ्या वाजवतील. म्हणजे मग समजायचं की त्या नेत्याने भ्रष्टाचार केलाय का नाही.
सांगायचा मतलब असा आहे की मी पुन्हा माझ्या निव विषयाकडे येतोय की निवडणूक, भ्रष्टाचार, पैसे वाटप, मतदान विकत घेणे, ज्यांच्याकडे दारूच्या बॉक्सला पैसे आहेत पण ज्यांचे ज्यांची बिलं थकलेत, ज्यांनी कष्ट केलेले आहेत, अशा हॉटेलवाल्यांची बिलं, असे ढाबेवाल्यांची बिलं, त्यांना सांगितलं जातं बघून घेऊ आता पुन्हा, चल जातो बेटा, आम्हाला पैसे वाटायला लागणार आहेत. एवढं राजकारण भ्रष्ट झालेलं, एवढा राजकारणावरचा विश्वास उडालेला आहे. आणि निकाल काही लागो मित्रांनो, निकाल काही लागो, पण या लोकशाहीवरचा, या निवडणुकीवरचा या विश्वास लोकांचा हळूहळू उडत चाललेला आहे. त्यामुळे बघा तुम्ही, म शहरातलं मतदानाची टक्केवारी फार कमी झालेली आहे. मतदार राजा का एवढा निराश झालेला आहे? खरं तर प्रत्येक शहरातलं, आता मुंबईसारख्या ठिकाणचं मतदान फक्त एकोणपन्नास टक्के व्हावं, एवढी उदासीनता मतदारामध्ये का आलेली आहे? याला एकमेव कारण हे सोशल मीडिया आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये माहितीपत्रक आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये ते एक मोबाईल नावाची वस्तू आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये गुगल आहे की ज्याला समजायला लागलेलं आहे काय चाललंय जगामध्ये. एका क्षणात त्याला समजतंय सर्व. त्यामुळे मतदार राजा व्यथित होऊन त्यांना भ्रष्टाचार आहे म्हणून भ्रष्टाचार आहे आणि या भ्रष्टाचारांना कशाला मतदान करायचं म्हणून तो बाहेरच पडलेला नाही का? खरं तर आजच्या या प्रगल्भ राजकारणामध्ये कमीत कमी आम्हाला अपेक्षा होती की पंच्याहत्तर टक्के मतदान व्हायला पाहिजे होतं. एवढी लोकशाही प्रगल्भ आहे असं आम्हाला वाटत होतं. <clears throat> गडचिरोलीसारख्या मागास प्रदेशामध्ये जर मतदान चांगलं होत होतं आणि मुंबईमध्ये पन्नास टक्क्याच्या आत होतं, हे कशाचं प्रतीक आहे? श्रीमंत श्रीमंत होत चालला, गरीब गरीब होत चालला. सत्तेत यायचं, पुन्हा पुढच्या निवडणुकीची तजबीज करून ठेवायची, परिवाराची तजबीज करून ठेवायची, फंड बाजूला काढून ठेवायचा, विकास कामामध्ये जवळपास तीस टक्के चाळीस टक्क्याचा गाळा ठेवायचा. त्याला सांगायचं तू काम कसं कर, माझ्या मला माझे माझे चाळीस टक्के आणून द्यायचे, जास्त बोलायचं नाही.
त्या चाळीस टक्क्यामधले तो काम तो काम काय करणार? साठ टक्क्यात त्याला खर्चच आहे जवळपास पन्नास टक्के, दहा टक्क्यावर तो कशा, तो म्हणेल अरे या काही न करता हा आमदार जर टक्केवारी तेवढं कमवतोय आणि मी कष्ट करून गुत्तेदार म्हणतो मला तेवढे मिळत नाहीत, तेवढे आमदार घेतोय, मग काम चांगलं होईल कशाहून? निश्चितच काम निकृष्ट होणार. निश्चितच काम निकृष्ट झालं की त्या पुन्हा जनता तुमच्या नावानं बोंबा ठोकणार का विकास कामात भ्रष्टाचार झाला. हा म्हणणार मला काही नाही, मला माझं माझी टक्केवारी आली, तुला पत्र दिलं, तुझं ग्रँट मंजूर झालं, तुझं बिल निघालं, विषय संपला. लोकशाही गेली उडत. या भ्रष्ट राजकारणाची ही शोकांतिका मित्रांनो. काल दिवसभर पैसे वाटप पैसे वाटप एवढ्याच चर्चा होती, दुसरा विषयच नव्हता. या वार्डात किती आले, तिकडं किती गेले, या शहरात किती आले, त्या नेत्याने किती खाल्ले आणि कोणते नेते कुठं मॅनेज झाले, तो एक विषय होता. दुसरा अजून या पक्षाच्या या नेत्याला, अहो नेत्याला तुम्ही विकत घेतलं, मतदारांना घेतलं का? त्या नेत्याला त्याची बायको मतदान करत नाही की माझा नवरा फार भ्रष्टाचार आहे, त्या मूर्खाला मला मतदान करायचं नाही, तिनं तिचं तिचं मतदान करायचं तर केलेलं. म्हणून महिलांची टक्केवारी वाढलेली लक्षात ठेवा. महिलांची टक्केवारी जास्त झाली याचाच अर्थ लाडक्या बहिणी बाहेर पडल्या. लाडक्या बहिणी बाहेर पडल्या म्हणजे निश्चितच कौल कुणीकडे चाललाय तुम्ही विचार करा, कारण या बहिणींचा सावत्र भावावर विश्वास राहिलेला नाही. म्हणून जवळपास सगळ्यांचे एक्झिट पोल सारखे येत आहेत, सगळ्यांचे पोल सारखे येत आहेत की महायुती सत्तेत येण्याची शक्यता आहे. कारण कित्येकाच्या घरामध्ये भांडणं झाले, नवरा म्हणतो इकडं बटन दाब, त्यानं मला काल दारू पाजली, बायको म्हणते मी नाही तुझं ऐकणार, जा माझे माझे महिन्याला पगार देणारा भाऊ आहे माझा, मी त्याला मतदान करा. म्हणजे हे हे ऐकतोय मी, भांडणं झाले म्हणे कित्येक ठिकाणी. म्हणून महिला झाडून कधी नाही ते मतदानाला बाहेर पडलेल्या दिसल्या. महिलांची टक्केवारी निश्चितच जास्त आहे. का मग याला लाडकी बहीण कारणीभूत आहे, योजना कारणीभूत आहेत. म्हणून या तेवीस तारखेकडं अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष नाही तर देशाचं लक्ष आहे की महाराष्ट्रात काय होणार. माझंही लक्ष आहे.
तर या महाराष्ट्रात काय होणार याचा अंदाज आम्हाला लागलाय, पण मी पुन्हा बोललो, आधीच कसा बोलतो याला काय माहिती. आणि खरंच आहे, आपल्याला काय कळतं, आपल्याला जे लोक बोलतात, आपण जे समाजात वावरतो, लोक जे कानात दोन गोष्टी पडतात त्या फक्त शब्दरूपानं तुमचं वा मांडायचं एवढंच भोंगा काम करतोय. त्यामुळं आपल्याला वाट पाहावी लागेल. आता कसं, आता चर्चेचं गुऱ्हाळ चालूच राहणार आहे मित्रांनो, त्याशिवाय तुम्हाला करमत नाही आणि आम्हाला करमत नाही. चला उद्या भेटूया, पुन्हा घेऊन येतो सकाळचा भोंगा. आवडलं तर लाईक करा, नसलं केलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, आपल्या मित्रांना पाठवा, स्टेटसला ठेवा, लिंक पाठवा. माझ्या भोंग्याला असाच आशीर्वाद द्या. धन्यवाद.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.